श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा मार्गशीर्ष शुद्ध षष्टी या तिथीला चंपाषष्ठी असे म्हणतात. आता चंपाषष्ठी
हे सात तारखेला शनिवारी आहे.
मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला मार्तंड भैरवांचे नवरात्र सुरू होते आणि यांची सांगता होण्याचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्टी अर्थात चंपाषष्ठी. मनी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटातून मुक्त केले. तो हा दिवस म्हणून मल्हारी मार्तंड भैरवांचा षडरात्रोत्सव हा उत्सव आपण साजरा करत असतो. आता चंपाषष्ठी कशी साजरी करायची? चंपाषष्ठीच्या दिवशी काय सेवा करायची आहेत? चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवांसाठी आपल्या कुलदेवाची तळी कशी भरायची आहे? आणि यासोबतच त्यामागची कथा काय आहे? तसेच घट विसर्जन कसे करायचे? याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा आपण चंपाषष्ठी का साजरी करतो? यामागे काय कथा आहे? तर बघा पुरातन काळी मनी आणि मल्ल नावाचे दोन दैत्य होते. त्यांनी सज्जनांना छळ करायला सुरुवात केली. त्यावेळी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवांचा अवतार घेतला आणि मणिचल पर्वतावर मोठे युद्ध केले. या युद्धात मणिदैत्य शरण आला आणि मल्ल दैत्य ठार झाला. मल्ल दैत्यावरून भगवान शंकराच्या या अवताराला मल्हारी असे नाव मिळाले. मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्टी असे सहा दिवसांचे युद्ध झाल्यामुळे हे सहा दिवस खंडोबांचे नवरात्र असते. पाच दिवस उपवास करून तो सहाव्या दिवशी सोडतात. या सहा दिवसात देवासमोर माळा बांधतात. खंडोबाला झेंडूची फुले प्रिय असल्याने ती आपण वाहत असतात. सहा दिवस सतत नंदादीप आपण तेवत ठेवतात. मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे आपण पारायण करतात. खंडोबा हे महाराष्ट्रात अनेक लोकांचे कुलदैवत आहे. तर अशी ही कथा आहे. तर बघा या वर्षी चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला खंडोबांची तळी भरायची आहे.
सात तारखेला.
जशी आपण कुलदेवीची तळी भरतो तशीच आपल्याला आपल्या कुलदेवाची सुद्धा सेवा करायची आहे. या नवरात्रीमध्ये जमतील तेवढे तुम्हाला मल्हारी सप्तशतीचे पाठ करायचे आहे. एक पाठ केला तरी चालेल. जमतील तसं तुम्हाला दोन दोन तीन तीन अध्याय वाचन करून तुम्हाला हे पूर्ण एक पाठ करायचं आहे. कुलदेवाची सेवा तुम्हाला नक्कीच करायची आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला वांग्याचे भरीत त्यामध्ये तुम्हाला पातीचा कांदा लसूण घालून छान असे वांग्याचे भरीत करायचे आहे.
आणि त्याचसोबत बाजरीची भाकर हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तुमच्याजवळ जर खंडोबाचे मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. तसेच या नैवेद्याचं काही भाग आपल्याला कुत्र्याला सुद्धा खाऊ घालायचा आहे. कारण खंडोबाच्या जवळ नेहमी आपण बघतो कुत्रा असतो. तर त्यामुळे कुत्र्याला सुद्धा या दिवशी आपल्याला हा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. यासोबतच तुम्ही या दिवशी काही गोड सुद्धा बनवू शकतात. जसे की आपण पुरणपोळी बनवू शकतात खीर बनवू शकतात. त्याचसोबत या नवरात्रीमध्ये जमेल तेवढी सेवा आपल्याला आपल्या कुलदेवाची करायची आहे. जशी आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो तशीच आपल्याला आपल्या कुलदेवांची सेवा करायची आहे. कारण खंडोबा कुल आपले कुलदैवत खंडोबा महाराज हे आपले वडील आहेत. तर खंडोबांची सेवा आपल्याला या नवरात्रीमध्ये आवर्जून करायची आहे. जर तुम्हाला मल्हारी सप्तशती हे ग्रंथ वाचणं शक्य नसेल तर तुम्ही ओम नमो मार्तंड भैरवाय नम या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता मासिक पाळी असेल सुतक विटाळ असेल तरी सुद्धा तुम्हाला नामस्मरण करायचे आहे. नामस्मरणाला कुठलंही बंधन नाही. तुम्ही नामस्मरण करू शकतात. उठता बसता तुम्ही या मंत्राचा जप नक्कीच करा. तसेच बऱ्याच जणांनी घट बसवला आहे. तर चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला दुपारी बाराच्या नंतर तो घट जो आहे तो हलवायचा आहे. आणि अखंड दिवा जो आपण लावलेला आहे तर चंपाषष्ठीच्या नंतर आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल टाकायचं नाही. तुम्ही स्वतःहून तो विझवू नका किंवा फुंकर मारून विझवू नका तसेच हाताने सुद्धा तुम्ही विझवू नका. त्याच्यामध्ये तुम्ही जर तेल टाकलं नाही तर तो आपोआप त्याचा त्याचा विझून जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला अखंड दिव्यामध्ये चंपाषष्ठीच्या दिवशी त्यामध्ये तुम्हाला तेल टाकायचं नाही आहे. यानंतर आता घट उचलल्यानंतर जे घंटी आहे शंख आहे खंडोबांचा टाक जे आहे त्यांना त्यांना नमस्कार करून क्षमा मागायची आहे आणि देवांना आपल्या देव्हाऱ्यात ठेवायचं आहे. यानंतर जे तांदूळ आहे ते तुम्ही तांदूळात टाकू शकता त्याची तुम्ही खीर सुद्धा बनवू शकता. तसेच फुलं पानं जे आहेत ते तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. त्यानंतर नारळ हे तुम्ही फोडून प्रसाद म्हणून खाऊ शकतात. तसेच उगवलेले धन जे आहे ते आपल्याला थोडंसं धन तुम्हाला काढून ठेवायचं आहे. कारण संध्याकाळी आपण तळी भरणार आहे तर त्यामध्ये तुम्हाला हे धन लागणार आहे. आणि बाकीचे धन तुम्ही वाहत्या पाण्यात टाकू शकतात. आणि मातीसुद्धा तुम्ही एका झाडाखाली किंवा मग वाहत्या पाण्यात टाकू शकतात. तसेच जो मातीचा घट आहे तो तुम्ही वापरू शकतात. यानंतर संध्याकाळी तुम्हाला तडी भरायची आहे. बघा तडी भरणं म्हणजेच काय? तर हा एक कुळाचार आहे. आपल्याला काय करायचे आहे? म्हणजेच आपल्या कुळामध्ये ती गोष्ट झालीच पाहिजे. ती गोष्ट जर आपण केली तर मग आपल्या आयुष्यात अडचण येत नाही. म्हणजेच बघा मुलांचे लग्न ठरवण्यामध्ये अडचण येतात. त्यानंतर नवरा बायकोच्या आयुष्यात बऱ्याच अडचणी येतात. या गोष्टी का होतात? तर आपण कुठेतरी कुळाचार करत नाही घट बसवत नाही नवरात्र साजरं करत नाही.
अखंड दिवा लावत नाही. त्यानंतर तळी भरणे या गोष्टी आपण कुळाचारामध्ये केल्याच पाहिजे. तर तळी भरताना काय करायचे आहे? आपल्याला एक तांबण घ्यायचं आहे. त्या तांबणामध्ये तुम्हाला तांदळाचं अष्टदल काढून त्यामध्ये तुम्हाला भंडारा म्हणजेच हळद भरायची आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला विड्याची पानं ठेवायची आहे किंवा मग आंब्याची पानं तुम्ही ठेवू शकतात. त्यानंतर सुपारी खंडोबाचा टाक ठेवायचा आहे. खंडोबा खोबऱ्याचे तुकडे तुम्हाला त्यामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर भंडारा म्हणजेच हळद तुम्हाला भरून ठेवायची आहे. आणि उगवलेले जे धन आपण काढून ठेवले आहे ते सुद्धा तुम्हाला त्यामध्ये ठेवायचं आहे. तसेच तुम्हाला मध्यभागी कलश ठेवायचा आहे. कलशात तुम्हाला एक रुपया सुपारी नागवेलीची पानं किंवा आंब्याची पानं तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला खाली सर्वांनी बसून म्हणजेच पुरुषांनी बसायचं आहे. हे तळी भरण्याला पुरुष लागतात. तर पाच पुरुषांनी किंवा मग लहान मुलांनी हे तळी भरली तरी सुद्धा चालेल. हे तळी आपल्याला भरण्यासाठी हे तांबण जे आहे ते आपल्याला उचलून तीन वेळा आपल्या कपाळाला लावायचं असते. त्यासाठी खाली तुम्हाला एक वस्त्र अंथरायचं आहे. त्यामध्ये पुरुषांनी टोपी सुद्धा घालायची आहे किंवा मग डोक्यावर रुमाल टाकायचा आहे. आणि तांबण उचलून आपल्या डोक्याला लावायचं आहे आणि डोक्यावरची टोपी एकाने खाली ठेवायची आहे. आणि एडकोड एडकोड जय मल्हार सदानंदाचा एडकोड जय मल्हार असा जय जयकार करायचा आहे. आणि भंडारा सर्वांनी आपल्या डोक्याला लावायचा आहे. यानंतर परत तुम्हाला ते तांबण खाली ठेवायचं आहे. परत उचलायचं आहे परत जय जयकार करायचा आहे. असं तुम्हाला तीन वेळा करायचं आहे. त्यानंतर सर्वांनी कपाडी लावायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला तळी भरायची आहे. आणि हे झाल्यानंतर खोबऱ्याचे जे तुकडे ठेवलेले आहेत तामणामध्ये ते तुम्हाला तुमच्या घराच्या चारही देशांना फेकायचे आहे. पूर्व उत्तर पश्चिम दक्षिण सर्व बाजूंना तुम्हाला हे फेकायचे आहे. आणि बाकीचे उरलेले तुम्ही खाऊ शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला तळी भरायची आहे. ज्या घरामध्ये कुलधर्म कुळाचार पाळला जातो त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या समस्या येत नाही. तर आपल्याला आपल्या कुलदेवांची सेवा करायची आहे. या नवरात्रीमध्ये जेवढे जमतील तेवढी सेवा तुम्हाला करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.